नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
डॉक्टर मगदुम इंजिनिअरिंगमध्ये वुमन सेल अंतर्गत तक्रार निवारण समितीचे उद्घाटन. Doctor J J Magdum college of इंजिनिअरिंगच्या woman sale आणि I C C सेलचे उद्घाटन शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील माननीय डॉक्टर प्रतिभा देसाई यांच्या हस्ते प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील व वुमन सेल व I C C समन्वयक डॉक्टर एस एम आत्तार यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून महिला सबलीकरण मिथ अँड वास्तव या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. डॉक्टर प्रतिभा देसाई यांनी सांगितलं की वुमेन सेल हे फक्त महिलांसाठी नसून त्यात मुलांचा सहभाग महत्त्वाचा आहे. महिलांचे खरे सबलीकरण साध्य करण्यासाठी संतुलित, सर्वसमावेशक वातावरण निर्माण करण्यासाठी सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. प्राचार्य डॉक्टर एस बी पाटील यांनी समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये महिलांची वाढती भूमिका अधोरेखित करताना महिलांच्या शिक्षणाचे आणि सर्व क्षेत्रातील समान संधींचे महत्त्व स्पष्ट केलं. डॉक्टर एस एम आत्तार म्हणाले की हा उपक्रम महिलांच्या सबलीकरणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि समानता व आदराच्या वातावरण निर्मितीसाठी शक्ती, सन्मान आणि प्रत्येक महिलेसाठी सुरक्षितता व आधार वचनबद्धतेचे प्रतीक आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुटे यांच्या प्रेरणेतून वुमेन सेल प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व समिती सदस्यांनी कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं होतं. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व महिला कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक अश्विनी पाटील यांनी केलं. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.